नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
विकास कामामध्ये भूमिपूजन असतील, उद्घाटन असतील, या ठिकाणी जरी वेळ जात असला तरी मी या तालुक्याला दिलेली आश्वासनं ही माझी रोजच्या रोज प्रत्येक मिनिटाला मला आठवत आहेत. आपल्या भागाला मी एक आश्वासन दिलंय की तुमच्या या बारा तेरा गावांना स्वर्गीय नारायणराव पवार यांनी आखलेलं स्वप्न पूर्ण करण्याचं, पाणी देण्याचं काम मी नक्की करेल आणि त्या भूमिकेतून तुम्ही सर्व मंडळींनी त्या गोष्टीवर विश्वास ठेवला आणि पूर्व भागातील सर्व गावांनी जवळजवळ ऐंशी टक्क्याच्या पुढं या ठिकाणी मला मतदान करण्याचं मोठं पवित्र मतरूपी आशीर्वाद मला या ठिकाणी दिले. मला याची कल्पना आहे आणि तीच भूमिका डोळ्यासमोर ठेवून मी जरी विरोधी पक्षाचा आमदार असलो तरी आपण सर्वांनी जवळून पाहिलं की कनेरसर या ठिकाणी यमाई मंदिर सभागृहामध्ये ज्या वेळेस आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी छत्तीस गावांची सभा मीटिंग लावली, त्यावेळेस प्राधान्यानं आपल्या सर्व सरपंच मंडळी, त्यामध्ये संतोष शेठ गोरडे असतील, माऊली शेठ असतील, संतोष शेठ गारडे असतील, वैभव शेठ असतील, आपल्या गावच्या सरपंच असतील, या सर्व सरपंचांच्या बरोबरीनं या भागाचे प्रश्न मांडण्यात मांडत असताना खरोखरच त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयासहित या सगळ्या गोष्टीवर आमच्या चर्चा चालू आहे. चर्चा बनणार नाही, परंतु ही गोष्ट एवढी पुढे गेली की निमगावच्या बंधाऱ्यामधून उपसा सिंचन योजना या बारा गावांना एवढ्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आचारसंहितेच्या नंतर, परंतु मार्च महिन्याच्या अगोदर नक्की या बारा गावांच्या कामाला मंजुरी मिळणार आहे. आणि त्यामुळं शासनाच्या माध्यमातून एक चांगला दृष्टिकोन, मी सांगितलं की आर एस एस पक्षाचे एक आर एस एसचे कार्यकर्ते हरारे साहेब आहेत. मी म्हणून सांगतो की मी विरोधी पक्षाचा जरी असलो तरी जी व्यक्ती काम करते त्यांनी एक गोष्ट मनावर घेतली, आम्हाला सर्वांना बरोबर घेतलं. सगळ्या अधिकाऱ्यांनी गेल्या महिन्यामध्ये गाव टू गाव जाऊन वैभव शेठ तुम्ही सगळे होते, त्यांनी त्या ठिकाणी कुठं काय केलं पाहिजे, कुठं पाणी सोडलं पाहिजे आणि कसं केलं पाहिजे याचा संपूर्ण आराखडा झालेला आहे. पाणी उपलब्ध कसं करायचं हे पण झालेलं आहे. त्यामुळं या भागाचा प्रश्न सोडवण्यासाठी दिवस रात्र या ठिकाणी आमचे प्रयत्न चालू आहेत. हे होत असताना आपल्या वरुडे गावच्या मुक्तीधामाबरोबरच खऱ्या अर्थानं मी मगाशी सांगितलं की नव्यानं आम्हाला चोवीस पंचवीसचा निधी मिळाला, परंतु तो कमी मिळाला. शासनाची आर्थिक परिस्थिती काही योजनांच्या माध्यमातून जरी अर्थव्यवस्था कमी असली
वारे हारी पडलो आता संकट निवारे. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाता तुझा ऐसे नाही, कारही श्रमलो परंतु न बोलवे काही. काही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसे नवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निज दासा, क्लेशापासून सोडवी दुःखापासून सोडवी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.